जवळजवळ 150 सैनिक लष्करी सेवेत देणाऱ्या पोलादपूर तालुक्यातील देवपूर गावातील जत्रा उत्सव म्हणजे जणू सह्याद्रीच्या डोंगररांगातील डोळ्यांचं पारणं फेडणारा महोत्सव सोहळा आहे. देवपूर जत्रा उत्सवात रात्री 12च्या प्रहरास मोरगिरी, आटगाव बहिरी कोंढवी, पैठण, क्षेत्रफळ, गोळेगणी, परसुळे, कुडपण बुद्रुक, कातळी, भोगाव खुर्द, पांगळोली, ओंबळी या गावांच्या पालख्या डोंगर रांगातून दाखल होताना एका विहंगम नजाऱ्याचा हजारो भाविकांनी आनंद लुटला. पहाटे 3 नंतर 11 खालूबाजांची पथकांची कितीतरी वेळ चाललेली जुगलबंदीनं सर्व आसमंत दणाणून गेला होता. पहाटे जत्रा उत्सवातील महत्त्वाचा परंपरागत बगाड कार्यक्रम पाहण्यासाठी प्रचंड गर्दी उसळली होती. त्यानंतर कोंडजाई मातेच्या मंदिराभोवती सर्व काठ्या पालख्यांनी प्रदक्षिणा मारल्यानंतर हा छबिना संपन्न झाला.